हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण तयार केलं आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि एका युनिक ट्रिकने झटपट होणारं असं साजूक तूप, अगदी घरच्या घरी आणि तेही एकदम ऑथेंटिक. त्याचबरोबर आपण तयार केलं आहे अमूल बटरसारखं बटर, व्हाईट बटर, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता हे बटर आणि हे जे तूप आहे ते अगदी बोटावर ठेवल्यास विरघळत आहे, मेल्ट होत आहे. म्हणजे आपलं जे बटर आणि तूप आहे ते अगदी ओरिजिनल आहे, त्यात कुठल्याही प्रकारची भेसळ नाही. बाहेरचं भेसळयुक्त तूप आणि बटर खाण्यापेक्षा अगदी 15 मिनिटात तयार होणारं बटर आणि तुपाची रेसिपी. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे 15 दिवसाची साय मी फ्रीजमध्ये जमा करून ठेवलेली होती. आता ही साय आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. साधारण मिक्सरचं भांडं अर्ध्यालाही कमी भरायचं, खूप जास्त साय एकदाच यात घालायची नाही आहे. आणि ही साय आपण मिक्सरच्या भांड्यात घालून यामध्ये अगदी झटपट आपला लोण्याचा गोळा तयार व्हावा असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचं आहे, जेणेकरून आपलं जे तूप आहे अगदी झटपट तयार होतं, आपला लोण्याचा गोळा लगेच तयार होतो. ते म्हणजे आईस क्यूब. आपण हे साय दळत असताना यामध्ये आईस क्यूब घालणार आहोत. आईस क्यूब घातल्यामुळे आपलं लोणी लगेचच तयार होतं, खूप जास्त एफर्ट्स न घेता. आता यामध्ये अगदी थंड म्हणजे चिल्ड वॉटर टाकायचं आहे. पाणी जितकं जास्त थंड असेल तितका आपला लोण्याचा गोळा लगेच तयार होतो. तुम्ही बघू शकता अवघ्या 2 मिनिटात आपला हा लोण्याचा गोळा तयार झाला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे जे बाकीचं उरलेली साय आहे ती अशाच पद्धतीने दळून घेणार आहोत आणि हे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं जे साय होतं ती सगळी साय मी अशा पद्धतीने दळून घेतली आहे. तुम्ही बघू शकता हे लोणी असं तयार झालेलं आहे. आता हे जे तयार केलेलं लोणी आहे आपण ह्या लोण्याचे छान गोळे करून घेणार आहोत आणि त्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे, जे एक्स्ट्रा त्यात पाणी असतं ते आपण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण दाबून हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे लोण्याचे गोळे निथरायला ठेवून द्यायचे आहे.
आता एका भांड्यामध्ये आपण हे लोण्याचे गोळे ठेवून देणार आहोत छान दाबून. ना साय घुसळायचं टेन्शन, ना खूप वेळ लागणार आणि नाही हात दुखायची कटकट. अगदी सोप्या पद्धतीने हे तूप तयार होतं. मिक्सर हे सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतं, त्यामुळे ना हँड ब्लेंडरची गरज आहे. काही अवघ्या मिनिटात हे आपलं जे लोणी आहे ते मिक्सरच्या भांड्यात अशा पद्धतीने तयार होऊन जातं. तुम्ही बघू शकता हा लोण्याचा गोळा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता हे गोळे आपण छान यात पाण्यातनं काढून घेणार आहोत आणि हे गोळे छान दाबून एक बाजूला काढून घेणार आहोत. आणि हे जे लोण्याचे गोळे आहे ते आपण पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 पाण्याने मी हे लोण्याचे गोळे धुवून घेतले आहे. लोण्याचे गोळे धुताना ही आपल्याला थंड म्हणजे जास्तीत जास्त चिल्ड वॉटरचा यूज करायचा आहे. जितकं थंड पाणी असेल तितके आपले लोण्याचे जे गोळे आहे त्यांचा वास निघून जातो. जी साय आपण स्टोअर करून ठेवलेली असते तिचा वास येत नाही आणि आपलं तूप अगदी छान सुगंध देतं. त्यामुळे आपल्याला हे लोण्याचे गोळे छान पद्धतीने असे धुवून घ्यायचे आहे थंड पाण्याने. आता हे लोण्याचे गोळे धुतल्यानंतर आपण हे गोळे कढईमध्ये घालून छान तूप कडवायला ठेवूया आणि त्यातलंच थोडंसं लोणी काढून आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया सेट होण्यासाठी. आणि हे आपलं झालं घरगुती बटर तयार. आता हे सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर आपलं तूप अशा पद्धतीने छान तयार व्हायला सुरुवात होते. आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि एक एक मिनिटानंतर आपल्याला हे तूप हलवत राहायचं आहे. आता यामध्ये 2 वेलची आणि 2-4 इतकी तुळशीची पानं घालायची आहे, जेणेकरून आपल्या तुपाला एक छान सुवास येतो आणि तूप अधिक काळ टिकते. हे आहे आपले ते सिक्रेट इन्ग्रेडियंट. आता हे तूप होत असताना कडेला हे जे तूप येतं ते आपण अशा पद्धतीने हलवत हे तूप तयार करून घ्यायचं आहे. आपलं तूप तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता यामध्ये आपण 2 चिमूट इतकं मीठ घालणार आहोत आणि मिठाने आपलं तूप अगदी रवेदार असं तयार होतं आणि अधिक काळ ठेवल्यानंतरही आपल्या तुपाला असणारा सुगंध अजिबात कमी होत नाही. ही आहे आजची पंचपक्वान्न टीप आणि हेच आहे ते 2 ते 3 सिक्रेट इन्ग्रेडियंट ज्याच्यामुळे आपलं तूप अगदी झटपट आणि त्याचबरोबर ऑथेंटिक असं तयार होतं. तुम्ही बघू शकता, हे तूप मी कडल्यानंतर थंड झाल्यावर हे बरणीत भरून ठेवलं आहे. हे जवळपास पावशेरलाही अधिक आहे. म्हणजे ही आहे अर्धा किलोची बरणी आणि अर्धा किलोच्या बरणीला अगदी काहीसच कमी हे तूप भरतं आणि आपल्याला डब्बाभर इतकं बटरही यातनं मिळालं आहे. म्हणजेच जर आपण हे डब्बाभर बटर बाजूला काढलं नसतं तर आपल्याला हे अर्धा किलो इतकं तूप नक्कीच मिळालं असतं. पण तुपाबरोबरच आपल्याला इथे घरगुती बटरही मिळालं आहे. त्यामुळे आपल्याला 15 दिवसाच्या साईमध्ये पावशेरलाही अधिक इतकं तूप आणि डब्बाभर म्हणजे जवळपास 45 ते 50 ग्रॅम इतकं आपल्याला बटर मिळालं आहे. हे व्हाईट बटर आहे, जे तुम्ही अगदी ब्रेडला, चपातीला आणि पराठ्यांना लावून छान एन्जॉय करू शकता. तुम्ही बघू शकता, हे बटरही अगदी बोटावर घेतल्या घेतल्या मेल्ट होत आहे. हे बटरही तितकंच ऑथेंटिक आहे आणि तुम्ही हे बटर आणि तूप घरात बनवा आणि बाहेरच्या भेसळयुक्त पदार्थापासून स्वतःचं आणि तुमच्या परिवाराचं रक्षण करा. तुमचा प्रत्येक लाईक, कमेंट आणि शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या छोट्याशा सपोर्टमुळे माझ्या मेहनतीला खरं मूल्य मिळतं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सपोर्ट करा. माझ्या या छोट्याशा प्रवासात तुमची साथ अमूल्य आहे आणि तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत कायम राहू द्या. धन्यवाद.